आणि तो ग्रीस राजा त्या खूप समजदार, हजर जबाबी आणि शूरवीर असा होता. गंमत अशी झाली की शेजारच्या राजानं त्याच्यावर आक्रमण केलं. किंग आर्थर ह्या राजाचं नाव. रोम ग्रीक कथा आहे ही. किंग आर्थर हा राजा हुशार आणि हजर जबाबी, पण शेजारच्या राजानं आक्रमण केलं आणि याला हरवलं, कैद केलं आणि जन्मठेपेची शिक्षा दिली. पण एखादा माणूस इतका चांगला असतो की त्याला जन्मठेपेची शिक्षा देताना स्वतःलाच अपराधी वाटायला लागतं. त्यांनी असं सांगितलं की हे बघ राजा, तू मला खूप तुझ्याबद्दल लोकांकडून चांगल्या गोष्टी ऐकायला भेटलेल्या आहेत, तू माझा कैदी आहेस, पण तू चांगला माणूस आहेस, म्हणून मी तुला एक सूट देतो. तू एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं माझ्या, जर ते बरोबर दिलंस तर मी तुला जन्मठेपेची कैद सोडून देणार, तुला तुझं राज्य पण तुला परत करणार. किंग आर्थर म्हणे ठीक आहे, पण काय प्रश्न आहे तुमचा? त्यानं प्रश्न विचारला होता, स्त्रीला नेमके काय हवे असते? राजा त्याच्या बायकोकडून परेशान असेल <laughs> म्हणून त्यानं विचारलं की बायकोला काय हवं असतं, बाईला काय हवं असतं, बाया कशानेच खुश होत नाहीत, काही केलं तरी त्या काहीतरी काढतात घुसपट. मग स्त्रीला नेमकं काय हवं असतं ह्या प्रश्नाचं तू मला बरोबर उत्तर दे. आणि गंमत अशी झाली की राजा तो प्रश्न घेऊन आपल्या रा दरबारात आला. त्यानं अशी सभा बोलवली, सगळ्या मान्यवरांना बोलवलं, विद्वानांना बोलवलं, तत्वज्ञानांना बोलवलं, शूरवीर लोकांना बोलवलं, मंत्र्यांना बोलवलं आणि सांगितलं की एक वर्षाची मुदत आहे, एका वर्षामध्ये याचं समाधानकारक उत्तर शोधून आणा. प्रश्न आहे स्त्रीला नेमकं काय हवं असतं. सगळेजण आपापला हा प्रश्न सोबत घेऊन गेले. आणि सोबत घेऊन गेल्यानंतर काय झालंय की एक वर्ष होत आलं पण त्यांना काही उत्तर सापडलं नाही. मग आता दोनच दिवस राहिले आणि दोन दिवस राहिल्यानंतर ते परत आलेत आणि सभा भरली की उत्तर काही सापडलं नाही. मग एक जण म्हणतो की महाराज, आपल्या गावाच्या बाजूला जे जंगल आहे तिथे एक किल्ला आहे पडका, तिथे एक चटकीन राहते, ती चटकीन फार हुशार आहे, तर त्या चटकिनीकडे तुम्ही जा आणि तिला हा प्रश्न विचार. तो म्हणतो हे एवढे विद्वान माणसं थकले तर तिला कशाला विचारायचं? नाही नाही म्हणे, आपला जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुम्ही असं करू नका, जा. ह्या सगळ्यांच्या आग्रहाखातर तो चेटकिनीकडे जातात. आता चेटकीन फार हुशार असते. राजा येऊन म्हणतो की आम्हाला थोडं तुमची मदत लागती. म्हणे बोला ना, काय पाहिजे?
तर म्हणे माझा एक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही मला द्या. काय प्रश्न आहे? स्त्रीला नेमकं काय हवं असतं? चेटकीण खळखळून हसायला लागली. एक खूप सोपं प्रश्नाचं उत्तर आहे म्हणे हे. म्हणे हो सांगा मग. नाही म्हणे, माझी एक अट आहे. काय अट आहे म्हणे? माझी अट आहे म्हणे, हा तुमचा सेनापती जो देखणा राजबिंडा आहे ना, त्याच्याशी माझं लग्न करून द्या. लॅन्सेलॉट त्याचं नाव. तो जो आहे ना म्हणे फार सुंदर दिसतोय, त्याच्याशी माझं लग्न करून द्या, मग मी तुम्हाला उत्तर सांगेन. आली का अडचण? हा मित्र त्याचा सेनापती जरी असला तरी ह्याला असं वाटायला की माझा जीव वाचवण्याच्या नादात ह्याला ही चटकिनीच्या हवाली कुठं करू. तो म्हणतो नको नको, आपण हे हरलो असं डिक्लेअर करू, राजाकडे जाऊ. लॅन्सेलॉटला वाईट वाटतं. आता त्याग करण्याची बारी त्याची होती. तो म्हणे काही टेन्शन नाही, मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे, मी करतो लग्न, तुम्ही हो म्हणा आणि उत्तर तेवढं घ्या पटकन. मग ते म्हणतं ठीक आहे सांग काय उत्तर. तर ती म्हणते आधी लग्न आणि मग उत्तर. राजवाड्यामध्ये असा सोहळा, असे दरबारी, असं जेवण, असंच थाटमाट, असेच प्रमुख पाहुणे आणि लॅन्से लॅन्सेलॉट आणि चेटकिनीचं लग्नाचा सोहळा पार पडला. मग लग्न बिग्न झाल्यावर राजाला तिनं सांगितलं की हे बघा काही नाही म्हणे एवढं मोठं उत्तर. उत्तर असं साधं सोपं आहे की स्त्रीला तिचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य हवं असतं, जे की समाज देत नाही, आणि मग त्या चटकिनीसारख्या वागतात. म्हणून स्त्रीला फक्त तेवढं हवं असतं म्हणे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणे, एवढंच बारीकशी गोष्ट आहे. राजा खुश होतो, त्याला ते समाधान होतं. तो त्या राजाला सांगतो, तो राजा पण खुश होतो आणि ते राज्य त्याला बहाल करतो. संध्याकाळ होती, लॅन्सेलॉट शयनगृहामध्ये चटकिनीच्या पुढं, चेटकीन पलंगावर बसलेली आणि तो आपला उभा एका दाराच्या कोपऱ्यामध्ये. ती जेव्हा त्याच्याकडे पाहती तर त्याला ती म्हणते की मला तू आवडला, खूप आवडला. कशामुळे आवडला माहिती आहे का? तू तुझ्या राजासाठी तुझं त्याग करायला तयार झालास म्हणून, आणि माझ्याशी लग्न करताना मी इतकी अकराळ विक्राळ असून सुद्धा तू माझ्याशी लग्न करायला तयार झाला, याचं मला तुझं कौतुक वाटतं म्हणे, खूप मी खूप खुश आहे तुझ्यात, आणि त्याच्यामुळे मी एक तुला सूट देते म्हणे. काय सूट आहे? तर म्हणे हे बघ, माझं हे रूप आहे ना चेटकिनीचं, ते बारा तास मी शिथिल करते म्हणे, बारा तास बदलते थोडंसं, आणि बारा तास चेटकिनीच्या रूपात राहील, बारा तासाच अशी सुंदर बाईच्या रूपात राहील. आता तू सांग मला की मी कोणत्या वेळी कोणत्या रूपात तुझ्यासोबत असावं? रात्री बारा तासात सुंदर असावं का दिवसा बारा तासात सुंदर असावं? तू सांग. आला का प्रश्न? अवघड झाला आता. रात्री हो म्हणावं का दिवसा? खूप यानं थोडा विचार केला आणि तिला सांगितलं की हे बघ, तू ठरव, तुला माझ्यासोबत कोणत्या वेळी कोणत्या अवस्थेत राहायचंय, मला काही प्रॉब्लेम नाही, तुझा निर्णय मला मान्य राहील. हुशार होता तो. आमच्या पुरुषांना हे कळतच नाही अनेकांना, आणि म्हणूनच प्रॉब्लेम क्रिएट करतात ते. त्यानं हु हुशारीनं उत्तर दिल्यामुळे ती अजूनच खुश झाली आणि सांगितलं की जाऊ दे, तू जास्तच हुशार आहेस आणि मी खूपच खुश झाले तुझ्यासोबत, तुझ्यासारखा नवरा मला भेटलाय, मी चोवीस तास साजऱ्या गोजऱ्या रूपात तुझ्यासोबत राहणार. मित्रांनो, या कथेचा सारांश असा आहे की या समाजातल्या स्त्रियांच्या बद्दलचे पुरुषांचे जे प्रश्न आहेत, कुटुंबांचे जे प्रश्न आहेत, त्या कुटुंबकर्त्यांनी आणि पुरुषांनी या गोष्टीचा विचार करावा की हे प्रश्न का निर्माण झाले. ज्या स्त्रियांना स्वतःचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं जात नाही त्या स्त्रिया चेटकिनीसारख्या वागून तुम्हाला छळत राहतात आणि त्या छळत राहणार. तुम्हाला जर चांगलं वागावं त्यांनी असं वाटत असेल तर तुम्ही आजपासून ह्या साहित्य संमेलनाची ही शिदोरी समजा. इथून पुढे त्यांचे निर्णय घेण्याचं त्यांना स्वातंत्र्य द्या. ज्या बाईला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं जातं तिच्या आयुष्याच्या इतिहासाकडे जर तुम्ही पाहिलं तर ती बाई तिच्या स्वतःच्या जीवनासोबत तिच्या कुटुंबाच्या जीवनाचा आणि समाजाच्या जीवनाचा सुद्धा सुंदर बगीचा करते.